आज आपल्या तालुक्याचे ज्यांनी, म्हणजे मी बोलण्यासारखा एवढा काही एक्सपर्ट नाही आहे, परंतु श्रीराम भाऊंनी सांगितलं की तुम्ही थोडंसं बोलावं. साहेबांची akole तालुक्यातली एंट्री आणि कळस गावातील कळस कृषी प्रदर्शनाचा जन्म साहेब एकाच वर्षी झाला होता. आणि तुम्ही त्या पहिल्या वर्षी जेव्हा कळस कृषी प्रदर्शनचं जे मंडप थाटमाट बघून पहिला प्रश्न विचारला गेला लाईट कुठून आणणार, तेव्हा आम्हाला कळालं की लाईट MSEB कडूनच घ्यावी लागते, कारण की तोपर्यंत आम्हाला वाटत होतं कुठून तरी आकडे टाकून आपण हे सगळं करू शकतो. साहेबांनी त्यावेळेला मान्य जे काही मंचावरील मान्यवर आहे, मी यांना सगळ्याला सांगू इच्छितो, आम्ही कुठला अर्ज कागद काही न करता भाऊ सगळा स्टॉलला स्टॉल व्हिजिट केली, सर्वे केला आणि अधिकाऱ्यांना सूचना केल्या की ह्या गावामध्ये जे काही तयार होतंय, उभं राहतंय, याला कुठून लाईट द्यायची, कशी द्यायची, कारण की आमचे ट्रान्सफॉर्मर इतके दुबळे होते का तिथून लाईट घेणं सुद्धा काही शक्य नव्हतं. परंतु 3-4 दिवसात साहेबांनी सगळी व्यवस्था जुळवली आणि कुठेतरी त्या प्रदर्शनाचा जन्म झाला. आणि जसं जसं सगळ्यांच्या भाषणातून एक गोष्ट प्रामुख्याने आपल्यापर्यंत पोहोचत होती का जसं जसं साहेबांचं वर्ष उलटत होतं तशा तशा akole तालुक्याच्या समस्या संपत होत्या आणि साहेबांच्या खुर्चीला एक नवीन वलय येत होतं. तसंच आमच्या कळस गावाचं कृषी प्रदर्शन हे कळस गावाचं मर्यादित असणारं प्रदर्शन कधी महाराष्ट्राचं झालं आणि त्या 7 वर्षाच्या कार्यकाळामध्ये, पुढच्या वर्षी त्याला 8 वर्ष होतील साहेब, एकही वर्ष साहेबांनी 2-4 दिवस आधी येऊन ते सर्वे करून MSEBचं सगळं लाईनअप केलं नाही असा एकही दिवस घडला नाही. आणि ज्याचा मला खऱ्या अर्थाने साक्षात्कार साहेब, तुमचं ते मायक्रो नियोजन आणि आमच्या गावाविषयी आपल्या त्या तालुक्याच्या प्रदर्शनाविषयी प्रामाणिक प्रेम, मी शिर्डीच्या भाऊ जे नामदार साहेबांनी प्रदर्शन भरवलं होतं साहेब, तिथे जेव्हा मी प्रदर्शनाला आमच्या गावातील महिला घेऊन गेला आणि जेव्हा तिथं मी ते शॉर्ट सर्किट आणि ते लाईटीचं सगळं वातावरण बघितलं आणि त्याला तेव्हा आम्हाला अभिमानाने छाती फुगली, खरंच बागुल साहेबासारख्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी आपल्या ग्रामीण भागातल्या प्रदर्शनामध्ये मायक्रो नियोजन केलं, म्हणून आज 7 वर्षामध्ये आपल्या गावाला किंवा आपल्या प्रदर्शनाला कधीही लाईटमुळे गालबोट लागला नाही साहेब, हे आम्हाला अभिमानाने वाटल. दुसरा एक अनुभव आला साहेब तुमच्यामुळे आम्हाला की आतापर्यंत जी सिस्टम चालली होती, करते तरी गावातल्या पुढाऱ्यांनी अधिकाऱ्याला फोन करायचा, भाऊंनी सांगितलं, आणि मग अधिकारी ठरवणार त्या गावातलं नियोजन करायचं की नाही. परंतु साहेब, मी कुठलाही सामान्य शेतकरी आम्ही सगळे आहोत आणि तुम्ही जी सिस्टम तयार केली का मला कुठल्या पुढाऱ्याचा फोन नाही आला तरी चालेल, ज्याची समस्या आहे त्याचा फोन आल्यानंतर मी समस्या सोडवण्यासाठी तत्पर आहे, हा मला नवीन अनुभव एक नव्या अधिकाऱ्याच्या रूपात तुमच्याकडून आला साहेब.
फक्त व्हॉट्सअपवर फोटो टाकून समस्या सोडवणार हा पहिला अधिकारी असेल. व्हॉट्सअपवर फोटो टाकायचा, तार खाली आली फोटो काढून मला पाठवा. मी त्यांच्या पुढे काहीच नाहीये, परंतु अख्ख्या मला 7 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी सागरला जी जोडल्याशिवाय कधी बोललेच नाही. हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. प्रत्येकाला आदरयुक्तच, वयाचं त्यांचं कधी त्यांनी हा छोट्या वयाचा मोठ्या वयाचा नाही, तर त्यांना आदरयुक्तच बोलायचं, हा साहेबांचा कायम हातखंडा राहिलेला आहे. तिसरी एक अनुभव आलेला साहेब मला तुमचा, आमच्या कळस गावातले कुटुंब होतं, गेल्या 30 वर्षापासून ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करायचा याच्यासाठी प्रयत्न करत होतं, कारण त्यांचा गोठा, त्याच्यानंतर घराची व्यवस्था सगळी त्या ट्रान्सफॉर्मर जवळच होती आणि त्या तारी 50-60 वर्षापूर्वीच्या होत्या, इतक्या खाली आलेल्या होत्या की हाताला लागतील अशी परिस्थिती होती. परंतु ट्रान्सफॉर्मर शिफ्ट करायचा म्हटल्यानंतर त्याचे आकडे, त्याचे गणित लाखात जात होते, परंतु त्या कुटुंबाची ती परिस्थिती नव्हती. साहेबांच्या प्रयत्नामुळं साहेबांनी लिडरशिप केली आणि 30 वर्षाचा ट्रान्सफॉर्मर साहेबांनी 3 दिवसात शिफ्ट करून दिला आणि तो इतक्या तोडक्या किमतीत करून दिला. ते कुटुंब, त्या कुटुंबातला प्रत्येक सदस्य साहेब त्यांच्या आशीर्वाद रूपी तुमच्या कायम आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहतील. आणि पुढच्या काही दिवसात जाता जाता मी आपले मंडलिक साहेब याचे साक्षीदार आहेत, 3 दिवसात ते कसं झालं. साहेब आम्हाला सर्वांना एक या सगळ्या तुमच्या प्रत्येक मान्यवराचं मी भाषण ऐकलं आणि त्या भाषणात एक तळमळ होती का खऱ्या अर्थाने अंतकरणापासून तुम्हाला प्रत्येकाने दुवा दिल्यात, आशीर्वाद दिले. आणि पुढच्या काही दिवसात आज तुम्ही नाशिक सारख्या सदन परिसरात गेलात, पुढच्या काही दिवसात तुम्ही महाराष्ट्रातला MSEBचा एखादा आयकॉन व्हावा हे बघण्यासाठी आम्हाला आनंदाने आम्ही त्यावेळेस सुद्धा तुम्ही जिथं असाल तिथं आज जितक्या आत्मीने आलो, प्रेमाने आलो, सत्काराला 100% येऊ. इथं जसं आम्हाला तुम्ही कायम ब्लॅक टी पाजत होता तसाच आम्ही आता नाशिकला कधीतरी आलो तर आम्हाला ब्लॅक टी एकदा पाजावा एवढीच मी या निमित्ताने विनंती करतो. आणि इथून पुढच्या काळात आता कर्मचारी म्हणून नाही, एक अधिकारी म्हणून नाही, परंतु एक प्रमुख पाहुणा म्हणून असंच आमच्या कळस कृषी प्रदर्शनावरती, आमच्या akole तालुक्याच्या प्रदर्शनावरती तुम्ही प्रेम करावं, भेट द्यावी एवढीच विनंती करतो. आणि आता बाकीचे मान्यवर सांगतील, आपण एकदा साहेब तुमचा तिथं तुम्ही जेव्हा पदभार स्वीकाराल, खरोखर आम्ही सर्वजण परत तिथं तुमच्या पदभाराच्या सत्काराला सुद्धा येणार आहोत, कारण की आता तुम्ही अधिकारी नाही तर आमच्या akole तालुक्यातले कुटुंबातले सदस्य झाला आहात आणि त्यामुळे आपल्या सगळ्या आनंदाच्या दुःखाच्या गोष्टीमध्ये आम्ही नेहमी तुमच्या बरोबर राहू एवढंच सांगतो आणि थांबतो.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, अकोले. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, अकोले. संपर्क 7588513133.